नमस्कार मंडळी, मी निलेश दळवी एक PremachiKavita घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे प्रेमाची हाक. जीवनात आणि नात्यात महत्वाची असते ती एक मायेची प्रेमाची हाक, जी भरवसा आणते त्या अमूल्य सुखाची साथ, अमूल्य सुखाची साथ. दुःखी मनावर पडे जसा साखरेचा पाक, दुःखी मनावर पडे जसा साखरेचा पाक. शब्दांनी शब्द वाढून होतो तो फक्त मनस्ताप, शब्दांनी शब्द वाढून होतो तो फक्त मनस्ताप. अशा जगण्याने हलतेच मग सुखी जीवनाचे चाक, हो सुखी जीवनाचे चाक. होतोय मग एकमेकांवर तिखट शब्दांचा धाक, होतोय मग एकमेकांवर तिखट शब्दांचा धाक. काही मंडळी उगाच आपले खुपसतात मग आपले नाक, झटकून द्या हा सारा एकदाचा राग. मायेची प्रेमाची अशी हाक सहज शांत करून जाते हो गरम डोक्याला लागलेली आग, गरम डोक्याला लागलेली आग. जसे तिखट जेवणानंतर पितो ना आपण थंडगार ताक, जसे तिखट जेवणानंतर पितो ना आपण थंडगार ताक. म्हणून सांगतो मित्रांनो, सदैव घाला एक प्रेमाची हाक. रागीट स्वभावाचे मोडून टाकू चला सारी बाक, रागीट स्वभावाचे मोडून टाकू चला सारे बाक.